सहा वाजल्यापासून आम्ही इथे बसलो. आणि एक वाजता त्यांनी विनंती केली प्रशासनाला की आम्हाला थोडासा वेळ द्या आणि आम्ही तुमच्या मागणी पूर्ण करू. तर आम्ही आम्ही मागणी एकच होती की आम्हाला आरोपी अटक करून द्या. तर त्यांनी आम्हाला आमच्याकडून वेळ घेतला. आम्ही सकाळी नऊ पर्यंत वेळ दिला. नऊ वाजेपर्यंत त्यांचा कुठल्याही प्रकारचा फोन आला नाही किंवा त्यांचं कुठल्याही त्यांनी आमचे पाच पाच सहा जणांचे नंबर पण नेले किंवा रात्रीच आम्हाला सापडले तर आम्ही तुम्हाला फोन करून सांगू. सकाळी निरोप आला नाही. नंतर आम्ही नऊ वाजल्यापासून अख्खा गाव परत बसलो. परत बसल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही पकडले म्हणजे पकडायला चालूच आहे, परत वेळ द्या. पण परत वेळ द्यायची आमची मानसिकता कुणाचीच नाही. रात्री एक वाजता सुद्धा एकही महिला इथून उठायला तयार नव्हती. विनंती केली आणि आमच्या गावातले जे काही प्रमुख आहेत त्यांनी महिलांना विनंती केली. खरं तर प्रशासनाचं त्यांनी पण ऐकलं नाही महिलांनी, पण गावातल्या मुख्य आमचे बा जे काय आहेत घर घरचे लोक त्यांच्या म्हणण्यानुसार सगळ्या महिला आम्ही उठलो आणि सकाळी आहे त्या परिस्थितीमध्ये आत्ता जशा बसलेल्या आहेत महिला तशाच सकाळपासून बसलेल्या आहेत. दुपारी एक नंतर सगळ्यांना पाणी पोहोचवण्यात आलं, ते पण ऊन पडलं. आपली मागणी एकच आहे की आपल्याला ते आरोपी अटक झाले पाहिजे आणि तात्काळ आरोपी अटक केल्यानंतरच आपलं म्हणणं आहे की अंत्यसंस्कार झाले पाहिजेत. कारण आम्हाला मान्य आहे की बाबा आपलं प्रेत असं नाही ठेवायला पाहिजे, पण ही घटना दुःख दुःखद आहे. ही घटना म्हणजे चांगल्या पद्धतीनं झाली असती किंवा माणूस वाईट असता तर कुणालाही काही वाटलं नसतं, पण माणूस असा होता की प्रत्येक लहान थोराच्या गळ्यातलं ताईत होता, त्यामुळं सगळ्यांना वाईट वाटतंय. अख्खा आपला तालुका सुद्धा हा हेलावला गेलेला आहे. त्यामुळं आपली मागणी एकच आहे की आपल्याला आरोपी अटक झाले पाहिजेत आणि जो पोलीस पी एस I आहे आणि महाजन आणि पाटील ह्या दोघांनी जे त्यांच्या वरदहस्त दिलेला आहे आरोपींना, ते जे बरोबर होते, म्हणजे काल दुपारपर्यंत ते त्यांच्या मोटरसायकलवर फिरले, तर मग आता त्यांच्याकडून अपेक्षा काय करायची? याच्यासाठी आम्ही त्यांच्या निलंबनाची मागणी केलेली आहे. त्यांची म्हणजे त्यांना दुसरीकडे बदली करून पाठवणं ही आमची मागणी नाही, आपल्याला त्यांचं निलंबन पाहिजे. सहा वाजल्यापासून आम्ही इथे बसलो. आणि एक वाजता त्यांनी विनंती केली प्रशासनाला की आम्हाला थोडासा वेळ द्या आणि आम्ही तुमच्या मागणी पूर्ण करू. तर आम्ही आम्ही मागणी एकच होती की आम्हाला आरोपी अटक करून द्या. तर त्यांनी आम्हाला आमच्याकडून वेळ घेतला. आम्ही सकाळी नऊ पर्यंत वेळ दिला. नऊ वाजेपर्यंत त्यांचा कुठल्याही प्रकारचा फोन आला नाही किंवा त्यांचं कुठल्याही त्यांनी आमचे पाच पाच सहा जणांचे नंबर पण नेले किंवा रात्रीच आम्हाला सापडले तर आम्ही तुम्हाला फोन करून सांगू. सकाळी निरोप आला नाही. नंतर आम्ही नऊ वाजल्यापासून अख्खा गाव परत बसलो. परत बसल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही पकडले म्हणजे पकडायला चालूच आहे, परत वेळ द्या. पण परत वेळ द्यायची आमची.
मानसिकता कुणाचीच नाही. रात्री एक वाजता सुद्धा एकही महिला इथून उठायला तयार नाही. विनंती केली आणि आमच्या गावातले जे काही प्रमुख आहेत त्यांनी महिलांना विनंती केली, खरं तर प्रशासनाचं त्यांनी पण ऐकलं नाही महिलांनी, पण गावातल्या मुख्य आमचे जे काय आहेत घर घरचे लोक त्यांच्या म्हणण्यानुसार सगळ्या महिला आम्ही उठलो आणि सकाळी आहे त्या परिस्थितीमध्ये आत्ता जशा बसलेल्या आहेत महिला तशाच सकाळपासून बसलेल्या आहेत. दुपारी एक नंतर सगळ्यांना पाणी पोहोचवण्यात आलं, ते पण ऊन पडलं. आपली मागणी एकच आहे की आपल्याला ते आरोपी अटक झाले पाहिजे आणि तात्काळ आरोपी अटक केल्यानंतरच आपलं म्हणणं आहे की अंत्यसंस्कार झाले पाहिजेत, कारण आम्हाला मान्य आहे की बाबा आपलं प्रेत असं नाही ठेवायला पाहिजे, पण ही घटना दुःख दुःखद आहे. ही घटना म्हणजे चांगल्या पद्धतीनं झाली असती किंवा माणूस वाईट असता तर कुणालाही काही वाटलं नसतं, पण माणूस असा होता की प्रत्येक लहान थोराच्या गळ्यातलं ताईत होता, त्यामुळं सगळ्यांना वाईट वाटतंय. अख्खा आपला तालुका सुद्धा हा हेलावला गेलेला आहे. त्यामुळं आपली मागणी एकच आहे की आपल्याला आरोपी अटक झाले पाहिजेत आणि जो पोलीस पी एस I आहे आणि महाजन आणि पाटील ह्या दोघांनी जे त्यांच्या वरदहस्त दिलेला आहे आरोपींना, ते जे बरोबर होते, म्हणजे काल दुपारपर्यंत ते त्यांच्या मोटरसायकलवर फिरले, तर मग आता त्यांच्याकडून अपेक्षा काय करायची? ह्याच्यासाठी आम्ही त्यांच्या निलंबनाची मागणी केलेली आहे. त्यांची म्हणजे त्यांना दुसरीकडे बदली करून पाठवणं ही आमची मागणी नाही, आपल्याला त्यांचं निलंबन पाहिजे.